नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ई-केवायसीची प्रक्रिया आता बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि सध्या पण चालूच आहे. आणि ज्यांचे KYC झालेले आहे त्यांचे हप्ते वगैरे ही चालू आहेत, अशांना त्यांचं काही अडचण नाही. पण ज्यांचे हप्ते चालू आहेत, पात्रता निकषमध्ये तुम्ही बसलेला आहात आणि KYC बाकी आहे, अशा लाडक्या बहिणींचा काय करायचं आहे, डिसेंबरच्या हप्त्याला पाहण्यासाठी, घेण्यासाठी, मिळवण्यासाठी आहे का नाही, त्यासाठी तुम्ही आता काय करायचे आहे, ई-केवायसी करायची आहे. तुम्ही जर ई-केवायसी नाही केली तर काय होणार आहे, तुम्हाला जे डिसेंबरचे येणारा हप्ता आहे ना, तो हप्ता काय होणार आहे, रोखणार आहे, म्हणजे तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागणार आहे, KYC करणं बंधनकारक असल्याने सर्वच लाडक्या बहिणींनी काय करायची आहे, आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तुम्ही जर KYCकडे दुर्लक्ष करता आणि KYC नाही करणार तर तुमचे हप्ते कायमचे बंद होणार आहेत. असं काय केलेलं आहे शासनानेच काय सांगितलेलं आहे. त्यामुळं मग तुम्ही जे पात्र निकषमध्ये बसत असाल, जे शासनाने अटी घातल्या आहेत त्या अटीमध्येही तुम्ही बसत असाल तर तुम्ही KYC करून टाका. KYC केल्यानंतर तुमचे हप्ते अविरतपणे बऱ्याच दिवस काय होणार आहे, इथून पुढं अविरत चालणारी ही योजना आहे आणि योजनाला अविरत चालणारी असल्यामुळं मग तुम्हाला KYC सर्वच लाडक्या बहिणींना बंधनकारक केलेले आहे. त्यामुळं मग तात्काळ आपली KYC करून घ्यायची आहे. कारण आता KYCची साईट एवढी व्यवस्थित चालत आहे, कारण 1 मिनिटाचा कालावधी लागतो पूर्ण KYC करण्यासाठी. त्यामुळं मग ज्या राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी काय करायची आहे, तात्काळ आपली KYC करायची आहे, जास्त विलंब न लावता. कारण साईट व्यवस्थित चालत आहे आणि काही घाई गडबड वगैरे काही नाही म्हणायचं. समजा आता कालावधी भरपूर दिलेला आहे, पण जो हप्ता आहे ना पुढच्या येणारा डिसेंबरचा, तो हप्ता काय होणार आहे, तुमचा रोखणार आहे. आणि तो हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला KYC करणं बंधनकारक केलेलं असल्याने काय तुमचे जे अडीअडचणी असतील, आधारला मोबाईल लिंक नसेल वगैरे वगैरे काय असेल, पती नसेल, वडील नसतील, दोन्ही काहींना दोन्हीही नाही, तर त्यांच्यासाठीही काही नवीन ऑप्शन आलेला आहे. त्यांनीसुद्धा काय जे थांबले होते त्यांनीसुद्धा काय करायचे, KYC करून घ्यायची आहे. मग आपल्याला काय करायचे, स्वतःचीच KYC करायची. स्वतःची KYC करून तसं ऑप्शन त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि करून मग आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका म्हणा, आपल्या किंवा मग इकडं महिला व बालविकास म्हणा, जिल्ह्याचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन काय करायचं आहे, ते विधवाचं प्रमाणपत्र, घटस्फोटित असेल, वडील नसतील, हे असं वगैरे वगैरे जे आहे तर त्याचं प्रमाणपत्र वगैरे, काय कोर्टाचा आदेश वगैरे असेल ते काय करायचं आहे, तिथं जमा करायचा आहे. त्यामुळं मग लवकरात लवकर काय करायची आहे, KYCची प्रक्रिया करायची आहे. साईट सुरळीत चालत असल्याने जे राहिले असतील त्यांनी काय करायचं आहे, KYCकडे थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि लक्षपूर्वक KYC आपली जनरेट करून घ्यायची आहे. तुम्ही जर याच्याकडे दुर्लक्ष करता तर परत मग तुम्हाला हप्ते काय होणार आहे तर कायमचे बंद होणार असल्याने शासनाने वेळोवेळी सांगत चाललेलं आहे की तुमची KYC पूर्ण करून घ्या, KYC पूर्ण करून घ्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अद्याप जवळपास 20 ते 25% महिला ह्या KYCपासून आणखी वंचितच आहेत, तर त्यांनी KYC वगैरे केलेलं नाही. तर त्यांनी काय करायचे आहे, आपली KYCची प्रक्रिया लवकरात लवकर काय करायची आहे, करून घ्यायची आहे. आता येणारा डिसेंबरचा हप्ता काय होणार आहे, लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये काय होणार आहे, जमा होणार आहे. त्यामुळं मग काय करायचं आहे, KYCची प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक शासनाने केलेलं आहे. धन्यवाद.